नमस्कार मुलांनो, आज तुम्हा सगळ्यांसोबत बोलायला मला फारच गोड वाटतंय, कारण आज आहे एक खूप खास दिवस, गुरुपौर्णिमा. मुलांनो, गुरु म्हणजे काय रे? कोणीतरी मोठा बाबा की आईसारखं वाटणारा शिक्षक? गुरु म्हणजे असा कोणी जो आपल्याला नुसतं शिकवत नाही, तर आपलं आयुष्य सुंदर बनवतो. आई बाबा, तुमचे शिक्षक, दादा भाऊ, आजी आजोबा हे सगळे आपल्याला काही ना काही शिकवत असतात बघा. कधी बोलायला, कधी लिहायला, तर कधी चांगलं वागायला. हे सगळेच आपले गुरु होतात. आजच्या दिवशी आपण त्यांना एक गोड हसू देतो, एक छोटंसं thank you म्हणतो आणि म्हणतो की गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय प्रकाश नाही. महर्षी वेदव्यासांनी हजारो वर्षांपूर्वी ज्ञानाचे दान केलं आणि त्यांच्यामुळेच आपल्याला ग्रंथ, गोष्टी, वेद, उपनिषद हे सगळं मिळालं. म्हणून आजचा दिवस व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. तर मग मुलांनो, चला आज आपण आपले गुरु म्हणजे आपले आई-बाबा, मॅडम, सर आणि मोठ्यांना एक गोड स्मित देऊन नम्रतेने वंदन करूया आणि मनापासून सांगूया की धन्यवाद गुरुजी, आम्हाला योग्य रस्ता दाखवल्याबद्दल. पुन्हा भेटूया, शिकूया आणि हसत खेळत मोठं होऊया. Bye bye.